ज्या बीडला गुन्हेगारीसाठी, ज्या मराठवाड्याला सध्या शेतकऱ्यांच्या अडचणीसाठी ओळखलं जातं, ऊसतोड कामगारांसाठी ओळखला जाणारा हा भाग आणि बीड जिल्हा, त्याच जिल्ह्यातलं एक ऊसतोडी दाम्पत्याचं पोरग मोठा साहेब झालं. त्याच्या गावात मोठी मिरवणूक झाली, लोकांनी डोक्यावर घेतलं, सोशल मीडियावर कौतुक आणि मीडियाने मुलाखती घेतल्या, संघर्षाच्या गोष्टी सर्वांनी ऐकल्या. पण हेच पोरग जेव्हा कामावर रुजू झालं आणि त्यांनी आपल्या कामाची झलक दाखवली तेव्हा महाराष्ट्रातील एक जिल्हा शॉक झाला. लोक मात्र त्याच्या कामाचं कौतुक करत होते. अजून त्यांचं ट्रेनिंग सुद्धा पूर्ण झालं नव्हतं. तो पोरगा होता संतोष खाडे. अहिल्यानगर जिल्हा त्यांच्या बेकायदेशीर कामांवर केलेल्या धाडींमुळे खूप गाजला. त्याच M P S C topper Santosh खाडेंची आणि त्यांच्या अहिल्यानगरमधल्या सहा महिन्याच्या धडाकेबाज कार्यकाळाची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. आई वडिलांनी आयुष्यभर ऊस तोडला ह्याची जाणीव असलेला त्यांचा मुलगा संतोष खाडे दोन हजार एकवीसच्या आपल्या पहिल्या प्रयत्नात राज्यसेवा परीक्षेत मुलाखतीपर्यंत जाऊनही मेरिटमध्ये बसला नाही. वडिलांना फोन केला, काय झालं ते सगळं सांगितलं. वडील म्हणाले, भावड्या तीस वर्ष ऊस तोडलाय, तुझ्यासाठी अजून पाच वर्ष ऊस तोडू, पण तू मागं हटू नको. पुढच्या प्रयत्नातच त्यांचं पोरगं एम पी एस सीत खुल्या गटात सोळावं आणि एन टी डी गटात पहिलं आलं. गावात झालेली जबरदस्त एंट्री, त्याच्या झालेल्या बातम्या, सगळं सगळं काही गाजलं. मीडिया आली, मुलाखती झाल्या. आजपासून आईबापाच्या हातचा कोयता सुटला ह्या त्या नव्याने अधिकारी झालेल्या पोराच्या वाक्याने सगळे भावनिक झाले. असे अनेक कोयते मला सोडवायचे आहेत असंही तो म्हणला. पण आजवर मोठा साहेब झालेल्या व्यक्तीची कहाणी इथपर्यंतच ऐकायची आपल्याला सवय आहे. या सामान्य कुटुंबातून आलेल्या पोराने जो नुकताच भरती झालाय, अजूनपर्यंत पोस्टिंग पण झालेली नाही, ज्याला म्हणतात परिवेक्षाधीन पोलीस अधिकारी. लक्षात ठेवा, कारण अहिल्यानगर जिल्ह्याला हा शब्द चांगलाच पाठ झालाय. परिवीक्षाधीन म्हणजेच ट्रेनिंगमध्ये असताना असा धुमाकूळ घातला की संपूर्ण जिल्हा, जे पत्रकार कायम पोलीस प्रशासनाला धारेवर धरतात ते सुद्धा कौतुकाचा वर्षाव करायला थकत नव्हते. सलग सहा महिने एकच नाव धुमाकूळ घालत होतं, परिवीक्षाधीन पोलीस अधिकारी संतोष खाडे. चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संतोष खाडेंचं प्रशिक्षण पूर्ण झालं. त्यांच्या या सोशल मीडिया पोस्टवर शुभेच्छांचा वर्षाव झाला. फक्त अहिल्यानगरच नाही तर राज्यभरातून. याच वर्षाच्या सुरुवातीला त्यांच्या ट्रेनिंगचा भाग म्हणून त्यांना नेवासा तालुक्यात पोलीस स्टेशनचा कार्यभार देण्यात आला.
गुन्हेगारांची पुरती तारांबळ उडाल्याच्या बातम्या येऊ लागल्या. या भागात गावगुंडांकडून अवैध वाळू उपसा जोरात चालतो. अचानक वेषांतर करून हा नवीनच रुजू झालेला साहेब धुमाकूळ घालू लागला. वाळूच्या बोटीच्या बोटी उडवून देण्यात आल्या. नेवाशातले अवैध धंदे, विशेष करून गुटखा विकणाऱ्यांना त्यांच्या मुद्देमालासहित जप्त करण्यात आलं. काय करायचं, कुणाकडे जायचं, कुणाला लाच द्यावी, कुठल्या राजकीय नेत्याला फोन लावावा, दोन नंबरवाल्यांना काहीच सुचत नव्हतं. अशात लवकरच तिथलं काम संपलं. डुप्लिकेट दारू, गुटखा, गुन्हेगारी घटकाला वाटलं की आपण वाचलो. पण यानंतर मिळाला अहिल्यानगर जिल्ह्याचा चार्ज. ट्रेनिंगचाच हा भाग होता. DYSP साहेबांना ट्रेनिंग संपेपर्यंत सगळ्या चुका माफ आहेत, त्यामुळे ते कुणालाच घाबरत नाही, अशी चर्चा मागच्या काही महिन्यात जिल्ह्याच्या चौका चौकात होती. एकदा वेषांतर करून त्यांनी समृद्धी महामार्गावर गुटखा घेऊन जाणारा ट्रक पकडला. त्यात सहासष्ट लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त झाला. आणि ही काही फक्त एक कारवाई नव्हती. अशा कारवाया विविध अवैध धंद्यांवर, वाळू माफियांवर, गुन्हेगारांवर, दारू विक्रेत्यांवर होत होत्या, तेही रोजच्या रोज. एका बातमीत त्यांनी तेहतीस दिवसात चोपन्न धडक कारवाया केल्याचं सांगण्यात आलं होतं. यातूनच सुरू झाला Santosh Khade pattern. D Y S P झाला म्हणून फक्त मोटिवेशनल स्पीकर न राहता आपल्या जबाबदारीची जाण ठेवून सगळ्या चुकीच्या प्रवृत्तींना नडणारा एक मेहनती अधिकारी उभा राहिला तर त्याचा काय फरक पडतो हे अहिल्यानगर जिल्ह्याने सहा महिन्यात पाहिलं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? अशा अधिकाऱ्यांचीच गरज आपल्या सिस्टीमला आहे का? कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.